युवा प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन आणि जाहीर सत्कार करण्यात आला. रामटेक येथे ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था नियोजित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने लोककलावंतांचा भव्य मेळावा दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजतापर्यंत गंगा भवन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक रामटेक येथे लोककलावंतांचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटक रामटेक लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार प्रकाश जाधव, कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेश बर्वे, सामाजिक कार्यकर्ता, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सचिन किरपान, ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबाराव दुपारे, संस्थेच्या सचिव निशा खडसे, शाहीर गणेश मेश्राम, युवा प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, विदर्भ अध्यक्ष संजय काळे, जिल्हाध्यक्ष सुधाकर मुंडेकर, प्रभाकर नागमोते, श्रावण क्षीरसागर, रामाजी धुर्वे, विजय गजबे, शाहीर राजेंद्र बावनकुळे, अशोक लोणारे, शाहीर शंकर भोंगेकर यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप बागमान कडबे यांनी साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विज्ञानवादी विचार मांडून समाजप्रबोधन गीत सादर केले. त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी शाहीर गणेश मेश्राम, शाहीर शंकर भोंगेकर, रवींद्र मेश्राम, शाहीर रमेश रामटेके, शाहीर युवराज अडकणे, भाऊराव राऊत, ललित गौरेकर, भाऊराव मेश्राम, माधुरी कडसकर, सविता महल्ले, सविता गावट गाटकिने, शाहिरा संगीता जांभुळकर, अनिल बेले, पुष्पा निंबुडकर, आशा जगताप, सुनीता सेलाले सेलारे, सुलोचना नरुले, विलास सरोदे, अर्चना कडंबे, प्रभाकर नागमोते, श्रावण क्षीरसागर, रामजी धुर्वे, ज्ञानेश्वर पाटील, निलेश गायकवाड, विलास सरोदे, राकेश जांभुळकर, राजेश लांडे, भीमशाहीर प्रदीप कडबे. कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय अध्यक्ष बाबारावजी दुपारे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेच्या सचिव निशा खडसे, तर आभार विदर्भ संघ.
मजा चिरी मोरीत आहे लाल तडक्याची मजा जिरी मोरीत आहे आणि जीवन सत्वाच्या कस गव्हाच्या खिरीत आहे. आणि मुर्द्यालाही जागा करण्याची ताकद अण्णाभाऊच्या शायरीत आहे म्हणून मला म्हणायचं आहे. अरे केले कार्य फाटाचा साहित्य सम्राट, केले कार्य फाटाचा साहित्य सम्राट, कीर्ती.
रूपाने जगी गाजला. मुजरा मानाच्या मानाच्या अण्णा भाऊला, मुजरा मानाच्या मानाच्या अण्णा भाऊला, मानाच्या अण्णा भाऊला, मुजरा मा केलं कार्य फाटाचा साहित्य सम्राट, केलं कार्य फाटाचा साहित्य सम्राट, किती रूपाने जगी गाजला. मुजरा मानाच्या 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 अण्णा भाऊला, मुजरा माना मानाच्या मानाच्या अण्णा भाऊला. अरे नाही कधी तो शाळेत गेला, कर्तृत्वाच्या ऐका दाखला. नाही कधी तो शाळेत गेला, कर्तृत्वाच्या ऐका दाखला. दृढ मनाने निश्चय केला, नियतीच्या पुढे नाही झुकला. नियतीच्या पुढे नाही झुकला. लिहून कथा कादंबरी, लावणी पोवाडे शाहिरी, लिहून कथा कादंबरी, लावणी पोवाडे शाहिरी, असा इतिहास रचला. मुजरा मानाच्या मानाच्या अण्णा भाऊला, मुजरा मानाच्या मानाच्या अण्णा भाऊला.
माझ्या मानाच्या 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 मुद्रा पाहिला, माझ्या मानाच्या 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 मुद्रा पाहिला.
कला साहित्य प्रबोधनाचे, करून माध्यम संघर्षाचे. कला साहित्य प्रबोधनाचे, करून माध्यम संघर्षाचे. अण्णा भाऊ साठे यांनी केले कार्य लोक चळवळ उभारण्याचे. अरे पारख्या मानवी मनाच्या आणि गौरव मराठी जनाच्या, असा साहित्यिक होऊन गेला. मानाच्या मानाच्या अण्णा भाऊला, मुजरा मानाच्या मानाच्या अण्णा भाऊला. केलं अग्नीत गरिबीच्या जळले त्यांना भाऊ माझे, आणि जाती प्रथे नेहमी छळले ते अण्णा भाऊ माझे. तेव्हा अण्णा भाऊनी लिहिल्या कथा कादंबऱ्या साहित्य, तेव्हा साऱ्या जगाला कळले अण्णा भाऊ माझे. या गीताच्या शेवट सादर करते. या गीताचे कवी आमचे मार्गदर्शक सल्लागार सन्माननीय अरुणजी मेश्राम या गीताच्या शेवटी काय म्हणतात? कष्टकरी कामगार शेतकरी केले जागृत पहा त्यावेळी. कष्टकरी कामगार शेतकरी जागृत पहा त्यावेळी. डपा ढोलकीच्या तालावर गायन करून केली शाहिरी. तालावर गायन करून केली शाहिरी. असा लोकशाहीर महान अरुण गातो गुणगान. असा लोकशाहीर महान अरुण गातो गुणगान. अण्णा भाऊच्या जयंतीला मुजरा मानाच्या मानाच्या अण्णा भाऊला, मुजरा मानाच्या मानाच्या अण्णा. केलं कार्य फाट असा साहित्य सम्राट, केलं कार्य फाट असा साहित्य सम्राट, कीर्ती रूपाने जगी गाजला. मुजरा मानाच्या मानाच्या अण्णा भाऊला, मुजरा मानाच्या मानाच्या अण्णा भाऊला.
गाऊया मल्हारी पुराण, आव मल्हारी पुराण दी, आव मल्हारी पुराण हो दादाजी दी. गाऊया मल्हारी पुराण, आव मल्हारी पुराण दी, आव मल्हारी पुराण हो दादाजी दी. हातामध्ये घेऊन भाला, घेऊन भाला, घेऊन.
हातामध्ये घेऊन बाला, ओ घेऊन या बाला जी. घेऊन या बाला, ओ दादा.
मोकेबाजी आहे का? मोकेबाजी आहे का? मोकेबाजी आहे. वेळ संपलेली आहे, वेळ संपलेली आहे, संपली वेळ. मोकेबाजी. मोकेबाजी.